नमस्कार मित्र, मी Shivprasad Pednekar. आपण या ठिकाणी आता आमच्या बागेत आलेलो आहोत. आंबा सीझन संपलेला आहे आणि ही आमची बाग आहे. या ठिकाणी आमची कलमं आहेत आणि या कलमाचेच आपल्याला आंबे आपण पाठवत होतो आणि आंबा सीझन संपला. या ठिकाणी आता जी जुनी कलमं आहेत ही आपण आता कटिंग करणार आहोत. ज्या लांब फांद्या गेलेल्या असतात त्या कट कराव्या लागतात. या प्रकारच्या असे मोठी झाडं आहेत आणि याच्यावर आंबे काढतानासुद्धा कामगार मिळत नाहीत आणि लांब गेलेल्या फांद्यांवर आपण तिथले आंबे पण काढू शकत नाहीत. या अशा लांब फांद्या गेलेल्या आहेत त्या पहा आणि ह्या फांद्यांवर पुढेपर्यंत आपण जाऊ शकत नाही. तिथला आपला पाण्या फवारणीचा खर्च, खत हे सगळे वाया जातं. त्याच्यामुळे ते कटिंग करावी लागतात. आणि या ठिकाणी आपण 3 वर्षापूर्वी हे कलम आपण पाहू शकता. हे कलम कटिंग केलेलं होतं. आता 2 वर्षात तसं काही जास्त उत्पन्न आलं नव्हतं त्याच्यावर, पण या चालू सीझनमध्ये पुढच्या सीझनला ते येऊ शकेल. या प्रकारची अशी ही 2-3 कलमं आपण कट केलेली आहेत. मागील व्हिडिओत आपण पाहिलंच असेल. आणि या ठिकाणी आता आपण एक कलम कट करतो आहोत. आमचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आता आपल्याला तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो आपण कटिंग कशी करतात ते. या रस्त्याच्या बाजूलाच आपली ही बाग आहे आणि हे एक कलम आहे. हे उंच कलम झालेलं आहे, त्याच्यावर बांडगुळं पण झालेले आहेत. सीझनच्या वेळी आंबे असल्यामुळे आपल्याला ती बांडगुळं तोडता येत नाहीत. आता सीझन संपलेला आहे. या ठिकाणी आमच्या प्रसिद्ध आमच्या वेळवाडीतील गणेश आचरेकर हे या ठिकाणी कलम तोडण्यासाठी आलेले आहेत, कटिंग करण्यासाठी आलेले आहेत. आणि हे आपण पहा कसे कटिंग करतायत ते. आणि हे अशी कट केलेली कट खालच्या फांद्या अशा कट करतो आहोत आपण. आणि संपूर्ण हे कटिंग करून त्याला नवीन पालवी येईल या दृष्टिकोनातून आपण कटिंग करतो. जास्त खाली कटिंग करूनसुद्धा चालत नाही, पण जास्त खाली कटिंग केलं तर ते बऱ्याच वेळा ते कलमंसुद्धा मरण्याची शक्यता असते. त्याचा रस हा जास्त प्रमाणात मिळाल्यामुळे आणि त्यावेळी ते काही वेळा मरू पण शकतात. आणि या ठिकाणी हे बघा, हे आता लंपट फांद्या झालेल्या आहेत, लांब गेलेल्या फांद्या आहेत. हे तोडण्याचा पण कसब आहे. हे पहा, या ठिकाणी अशी फांदीला पूर्ण गोल कट करून नंतरच ती खाली तोडावी लागते आणि त्यामुळे ती एक फांदी पेचत नाही आणि त्याला छानपैकी धुमारे पुन्हा नवीन धुमारे येतात आणि कलम सशक्त बनतं. त्याचे आंबे पण चांगल्या प्रकारे होतात, त्याची फलधारणा चांगल्या प्रकारे होतेस, आंब्याची साईज वाढते. अशी हे चांगल्या प्रकारे कट झालेलं आहे ते.
अशी छानपैकी ते कटिंग करतो आहोत आणि ही कटिंग केलेली कलमं अशी यानंतर होतात. हे बघा, ही छान पालवी येते आणि ह्याला कटिंग केल्यानंतर त्याला खतही भरपूर त्या प्रमाणात घालावं लागतं. हा या ठिकाणी गौरव आहे आणि ह्याने ह्या इकडच्या फांद्या कट करतो आहे. हे बघा, अशी ह्या बांडगुळं ही झालेली होती आणि ह्या सगळ्या आता आम्ही कलबाच्या फांद्या अशा कट करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारच्या फांद्या आपण कट करतो, त्याच्यामुळे चांगल्यापैकी गोलाकार असं ते कलम होणार आहे आणि चांगली फलधारणा फळाच्या साईजमध्ये सुद्धा या कटिंग केल्यामुळे फरक पडतो. आंबा सीझन संपला की ही आमची कामं आहेत. आता थोड्या दिवसाने आपण खतही घालणार आहोत आणि आम्ही हा संपूर्ण आंबा हा प्रायव्हेट विकत असतो आणि त्या प्रायव्हेट विकत असल्यामुळे त्याची चवीत काही फरक होता कामा नये. ती चव मेंटेन करण्यासाठी आपण खतही त्याच प्रकारे एकाच प्रकारचं खत आपण जवळजवळ 25 वर्ष वापरतो आहोत. चवीत फरक पडत नाही आणि नवीन नवीन प्रयोग करण्यापेक्षा पारंपरिक जो हापूस आमचा आंबा आहे आणि त्याची चव ते राखण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. ही आमची ही बघा, ही संपूर्ण बाग आहे. या प्रकारची आम्ही दरवर्षी थोडे थोडे एक 4-4 5-5 कलमं ही कटिंग करतो आहोत आणि काही कलमं आपण नवीनसुद्धा लावलेले आहेत, खुंटी भरलेले आहेत. आता हे कलम आपण पाहतात, हे एक रस्त्याच्या बाजूलाच कलम आहे. हे इथे आंबा होता, ह्याला खुंटी भरून घेतलेले आहेत. आमच्या वाडीतील श्री शुभानंद राणे यांनी छानपैकी एक आठ एक वर्षापूर्वी खुंटी भरलेली होती आणि ते आता चांगल्या प्रकारे यावर्षी आलेलं होतं कलम. हे एक आहे खुंटी भरलेलं. आता हे त्याच्याहून हे आपण पाहताय, हे मोठं कलम आहे, हे पण खुंटी भरलेलं आहे, हे पण शुभानंद राणे यांनीच भरलेलं आहे. ते पुढील एक कलम आहे मधलं, हे दिसतं आहे, हे सुद्धा त्यानेच आता खुंटी छान झालेली आहेत आणि या त्याला आंबेसुद्धा चांगल्यापैकी यावर्षी लागलेले होते. ही अशी मोठी जी कलमं आहेत, हे पहा, ही कलमं ही सगळी आता आम्ही कटिंग करून घेणार.
चांगले होते आंबे ना.
ही अशी छानपैकी कलमं कटिंग केलेली आहेत आणि याला आता फलधारणा यावर्षी चांगल्या प्रकारे येईल अशी अपेक्षा आहे. हे आता मोठं कलम आहे. हे पण आता ज्या लांब लांब फांद्या आहेत हे आता आम्ही कटिंग करून घेणार आहोत. ही अशी केवढा त्याचा विस्तार आहे पहा. ह्याच्यावर आंबे पण भरपूर मिळतात, परंतु आता कालांतराने कामगारसुद्धा मिळताना कठीण होतात आणि उंच फांद्यांवर चढवणं पण कामगारांना धोकेदायक असतं. त्याच्यामुळे आम्ही कटिंग केल्यानंतर अशा प्रकारे छोटी कलमं झाली की आंबा काढतानासुद्धा आम्हाला तसं धोकेदायक वाटत नाही. हे बघा, अशी खालपर्यंत आपली कलमं आहेत, अशी जुनी कलमं आहेत. हा आमचा हा आंब्याची बाग ही खाडीच्या बाजूला आहे. ही खाली पुढे दिसते आहे, इकडे खाडी आहे, ती इथून क्लिअर दिसत नाही, तर ती खाडी आहे आणि खाडीच्या खारी हवा डायरेक्ट आमच्या बागेत येते. इथल्या आंब्यांची चव त्याच्यामुळे एक वेगळी असते, मधुर चव असते. आणि याला आमचे ठराविक जे ग्राहक आहेत हे आमच्याकडचा आंबा गेले 25 वर्ष आमच्याकडचाच आंबा घेत आहेत. हे खुंटी कलम दिसतं आहे, हे खुंटी कलम केलेलं आहे. त्याला आता पूर्ण बंधारा घालून ते संपूर्ण ज्या ठिकाणी आपण आता खोड दिसत आहे तिथे आम्ही ते हुरवणार आहोत. हे दरवर्षी आम्ही छोटे छोटे अशा कलमं याला बंधारा घालून हे आपण आत संपूर्ण पाला टाकून ते बुजवत असतो. त्याच्यामुळे खत प्लस हा पालापाचोळा ह्याच्यामुळे एक पौष्टिक असं अन्न त्या कलमांना मिळत असतं आणि त्याच्यामुळे त्या कलमांना नॅचरल खत मिळून एक स्वाद त्याचा वेगळाच राहतो. हे पहा, ही आपली बाग आहे. या बागेतलेच आंबे आपण पुणा मुंबईच्या आमच्या ग्राहकांना दिलेले होते. त्यांचा दरवर्षी आम्हाला चांगला प्रतिसाद असतो. आमच्याकडचे ते आंबे घेतात, आवडीने खातात, त्यांचंही समाधान होतं आणि आम्ही विकल्याचंही समाधान होतं. हे आता बरंच कलम कट करतो आहोत. हे पूर्ण आम्ही कट करून घेणार आहोत. या ठिकाणी कट करण्याची पण पद्धत असते. असं गोल पहिलं कट करून घ्यावं लागतं फांदीला आणि नंतर मग ती पाडल्यानंतर वरून तोडल्यानंतर असे खालून तोडावं लागतं, त्याच्या वरून तोडल्यानंतर ते व्यवस्थित कट होतं, ते फांदी पेचत नाही आणि नंतर नवीन त्याला पालवी येण्याचं चांगल्या प्रकारे पालवी येते. तर थोड्या वेळाने आजच आम्ही सुरुवात केली आहे. आम्ही तुम्ही पाहू शकता कशी अशी मेहनत करावी लागते. यावेळी आम्ही आंब्याचे पैसे घेतो, महाग म्हणतात लोक, पण त्याला मेहनत आमची वर्षभर अशी करावी लागते. नुसता आंबा काढला आणि संपला अशातला भाग नसतो, त्याला वर्षभर आता हा धंदा झालेला आहे. पूर्वी आपण 1-2 महिने काम केलं की होत होतं, परंतु आता वातावरणातील बदल सगळं लक्षात घेऊन, आधुनिक तंत्रज्ञान हे सगळं लक्षात घेऊन आपल्याला त्याची वर्षभर मेहनत करावी लागते. त्यावेळी चांगल्या क्वालिटीचा आंबा आम्ही तुमच्यापर्यंत पोचू शकतो. आमची मुलंही या ठिकाणी आम्हाला या कामासाठी नेहमी मदत करत असतात. कामगारांबरोबर आम्हालाही तिथे श्रम करावे लागतात. हे पहा, एवढंसं फांदी आहे परंतु त्याला एवढं बांध आहे. ते पहा, अशी कट करण्याची पण पद्धत आहे आणि हे कट करताना हे फक्त जे त्यातले तज्ज्ञ असतात त्यांच्याकडून कट करून घ्यावे लागतात. पहा, धारदार अशी कोयत्या वगैरे कटिंग करताना घ्यावे लागतात. आम्ही मशीनही वापरतो, कटर, वूड कटर. आज वूड कटर आम्ही वापरत नाही, या ठिकाणी हातानेच कोयतीनेच आपण कट करतो आहोत. व्यवस्थित बॅलन्स ठेवून ते कलम कट करावं लागतं. हे छान झालेलं आहे कट आणि थोड्या वेळात आपले हे संपूर्ण कलम कट होणार आहे आणि त्यानंतर इतरही कलमं, यावर्षी 5 कलमं आपण कट करत आहोत. नवीन 5 कलमं लावतो. हा आमचा दरवर्षीचा एक नेम ठरलेला आहे. मित्रो, आपण आता हा व्हिडिओ पाहिलात, आपल्याला आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.